नमस्कार आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना नमस्कार. पहा, आज आपण पाहणार आहोत माझं डेलीचं रुटीन, मी काय करते काय नाही दिवसभर. तर तुम्ही पाहू शकता इथं पहा, मी कुंचन पूजा केलेले आहे. मंगळवारी शुक्रवारी मी असं लक्ष्मीचं पूजन करते, लक्ष्मी कुंचनचं, अष्टलक्ष्मीचं. परत इथं दत्त महाराजांचा अभिषेक केला आहे, स्वामींचा केलेला आहे, महादेवांचा. मी असा रोज अभिषेक करते, तुम्ही पण करत जा. आपण जर महादेवाचा वगैरे अभिषेक केला, दत्त महाराजांचा केला, त्यांचं तीर्थ जर आपण घरात सर्वांना दिलं तर आपल्या घरात जे मांसाहार करणार आहेत ते मांसाहार करणार नाहीत. म्हणजे ह्या तीर्थाने भरपूर आपल्याला फायदा होतो. श्री स्वामी समर्थ म्हणून, ओम नमः शिवाय म्हणून, किंवा तुम्ही शिवमहिमा घेतलं, रुद्र घेतलं महादेवाच्या पिंडीवर, तर त्याने खूप असा फरक पडतो. तर तसं तुम्ही अभिषेक वगैरे करत जा. इथं पहा आपले स्वामी तयार झालेले, रेडी रेडी झाले, किती सुंदर दिसत आहे, वस्त्र वगैरे घातले त्यांना. आता आपण आज ही रेसिपी पाहणार आहोत. पहा, मी इथं गव्हाचं पीठ घेतले, रवा घेतलेला आहे, दोन तीन चमचे बेसन पीठ घेतलेले. त्याच्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा हातावर चोळून, म्हणजे छान वास येतो. थोडीशी हळद घालायची च चवीनुसार. परत आपण थोडंसं मीठ घालायचं, इथं खायचा सोडा घालायचा. परत आपल्याला इथं खायचा सोडा वगैरे घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि आपली डाळ बाटी तयार होईल छानपैकी. पहा, इथं हे सर्व मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि जसं जसं पाणी लागन तसं तसं पाणी टाकून आपल्याला घट्ट गोळा करायचा तयार. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करत जा. हॉटेल ताईसाहेब, तुम्ही इथं दिंडोरीला दिंडोरी प्रणित केंद्रात जर आले तर तुम्ही इथं येऊ शकता. कुणाला विचारलं हॉटेल ताईसाहेब तर कुणी सांगतं. आपलं प्युअर व्हेज आहे, तर तुम्ही इथं येऊ शकता. आपल्याकडं भरपूर लोकं येतात, नागपूरचे, मालेगावचे, विदर्भातले, मराठवाड्यातले भरपूर लोकं आपल्याकडे जेवायला येतात. मी हे मुलांसाठी बनवत आहे. पहा, हे छानपैकी आपल्याला झाकून ठेवायचे पंधरा मिनटं. मळून झालं का तेल वगैरे लावून झाकून ठेवायचं. पंधरा मिनटानंतर आपल्याला आहे ना ह्याच्या गोल गोल पाऱ्या तयार करायच्या. आणि नंतर मी इकडं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे पाणी उकळलं का थोडंसं तेल वगैरे टाकायचं त्याच्यात आणि मग नंतर हे आपल्याला त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. तुम्ही आप्पे पात्रात पण तूप वगैरे लावून गोल गोळे करून ठेवू शकता, पण हे त्याच्यापेक्षा पटकन होतं आणि खायला पण छान लागतं.
लवकर होतं, कारण आपल्याला जास्त प्रमाणात करावं लागतं आणि आप्पे पात्र कसं छोटं राहतं, त्याच्यामुळं बनवायला पण वेळ लागतो. हे पहा, आपले छान असे उकळलेले आहे. थोड्या वेळ झाकून ठेवायचं दहा पंधरा मिनटं आणि ते छान मग असे फुगून वरती येतात ज्या वेळेला ते बनलेलं राहते त्यावेळेला. मी तर परत आणखीन थोडं पाच दहा मिनटं ठेवले. पहा कसे म्हणजे असे त्याला रेषा रेषा वगैरे पडले, म्हणजे ते आतून पण आपले पूर्ण शिजलेले आहेत. तर आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. हे पहा किती छान झाले आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला ह्याचे चार चार पीस कट करायचे. चार चार पीस कट करून नंतर आपण ह्याला छान फ्राय करून घेणार, तळून घेणार मस्तपैकी. इकडं पहा, हे दादानी तेल ठेवले गरम करायला. आपण ह्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. केंद्रापासून आपलं हॉटेल जवळच आहे. तुम्ही जर सप्तशृंगी गडावर जाणार असाल तर मग गडावर जायच्या वेळेला आपलं रोडलाच आहे समर्थ पेट्रोल पंप. कुणाला पण विचारलं तर समर्थ पेट्रोल पंपच्या शेजारीच आपलं ताईसाहेब हॉटेल आहे. मेस आहे. फॅमिली जरी असली तर फॅमिलीला पण आपल्याकडे बसायची सोय वगैरे आहे आणि तुम घरगुती तुम्ही जेवणाची पण चव घेऊ शकता. आपण सगळं घरीच बनवतो, आपल्याकडे आचारी वगैरे नाही आहे. पहा हे दादा कसा हलवतोय, इतका मधी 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 करत राहतो ना सारखा. पहा ही आपली डाळ ढोकळी तयार आहे. डाळ बाटी छानपैकी तूप टाकायचं आणि मस्त.